उसाच्या शेतात लावलेला एकवीस किलो नऊशे सत्तावन्न ग्रॅम गांजा जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखाची धडक कारवाई. माद्याळ येथील उसाच्या शेतामध्ये लपवून ठेवलेला तब्बल एकवीस किलो नऊशे सत्तावन्न ग्रॅम वजनाचा ओला गांजा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी जप्त केला आहे. या कारवाईत तब्बल दोन लाख वीस हजार पाचशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दिनकर कृष्णा राणे, वय वर्ष पंच्याहत्तर, राहणार माद्याळ, तालुका कागल यास अटक करण्यात आली असून मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक तयार करण्यात आले. पोलीस अंमलदार समीर कांबळे यांना मिळालेल्या माहितीनुसार माद्याळ गावातील कोंडार परिसरातील एका उसाच्या शेतात गांजाची लागवड झाल्याचे निदर्शनास आले. सदर शेतकऱ्याच्या उसाच्या शेतामध्ये गांजाची झाडे आढळून आल्याने कारवाई करत दिनकर राणे यास ताब्यात घेण्यात आले. या कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्यासह अनेक पोलीस अंमलदारांचा देखील सहभाग होता. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील व बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कामगिरीत सहभागी झालेले पोलीस अंमलदार अशोक पवार, समीर कांबळे, राजू कांबळे, अरविंद पाटील, विजय इंगळे, रोहित मर्दाने, अनिकेत मोरे, युवराज पाटील, प्रशांत कांबळे, सतीश जंगम, हंबीर अत्तिगरे, खंडू कोळी, प्रकाश पाटील, वसंत पिंगळे, कृष्णात पिंगळे, संजय हुब्बे, विशाल खराडे, सुरेश पाटील, रामचंद्र कोळी, रुपेश माने, नवनाथ कदम, सोमराज पाटील व निवृत्ती माळी यांनी विशेष योगदान दिले. गुन्ह्याचा पुढील तपास मुरगुड पोलीस करत आहेत.